त्या रात्री अविनाशला गाढ झोप लागली नव्हती. त्याच्या डोक्यात एकच प्रश्न पिंगा घालत होता, प्रेम की विश्वासघात? की त्याहूनही भयंकर काहीतरी? बाहेर पावसाच्या सरी कोसळत होत्या, जणू निसर्गही त्याच्या मनातील वादळात सामील झाला होता. 5 वर्षांपूर्वी ज्या प्रियंकाने त्याच्या आयुष्यात प्रकाशाची उधळण केली होती, तीच आता त्याच्यासाठी काळोख घेऊन आली होती. तिचा बदललेला स्वभाव, रात्री उशिरापर्यंत फोनवर गूढ संभाषणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिचा आणि अविनाशचा जिवलग मित्र प्रशांतचा वाढलेला वावर. हे सगळं अविनाशच्या मनात संशयाचं विषारी बीज रोवत होतं. त्याचा प्रत्येक श्वास जणू भीती आणि संशयाने भरला होता. आज दुपारीच अविनाशने प्रियंकाच्या फोनवर प्रशांतचा एक मेसेज पाहिला होता, आज रात्री येणार ना? तो दूर गेल्यावर आपण मोकळे होऊ. मोकळे होऊ. अविनाशच्या मनात हा शब्द एखाद्या धारदार तलवारीसारखा घुसला होता. त्याला वाटलं, हे केवळ अनैतिक संबंध नाहीत, यामागे काहीतरी मोठं कारस्थान दडलेलं आहे. त्याच्या डोळ्यासमोरून प्रियंकानं त्याला एका नवीन मोठ्या विमा पॉलिसीवर सही करायला लावली ती घटना सरकन गेली. त्याक्षणी त्याच्या पाठीत एक थंडगार शिरशिरी उमटली, जणू मृत्यू त्याच्या जवळूनच सरकला होता. त्याच रात्री प्रियंका झोपल्यावर अविनाशने तिच्या फोनची तपासणी केली. व्हॉट्सॲप चॅट्स पाहून त्याचे डोळे विस्फारले. प्रियंका आणि प्रशांत यांच्यातील संदेश केवळ प्रेमसंबंधांची नव्हे, तर अविनाशला धक्का बसेल अशा आर्थिक व्यवहारांची आणि भविष्यातील योजनाचीही चर्चा करत होते. सगळं व्यवस्थित झालं की आपण आरामात जगू, तो आपल्या मार्गातला काटा आहे, विम्याचे पैसे आल्यावर आपण आपल्या स्वप्नांचे घर घेऊ अशा ओळी वाचून अविनाशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला आता खात्री पटली होती की हा निव्वळ विवाहबाह्य संबंध नाही, तर त्याच्या जीवावर उठलेला एक थंडगार आणि क्रूर कट आहे. त्याचा श्वास कोंडू लागला, छातीत एका अनामिक भीतीने घर केले. ज्या व्यक्तीवर त्याने अतोनात प्रेम केले, तीच त्याचा जीव घेण्याचा कट रचत होती ही कल्पना त्याला आतून पोखरत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अविनाशने आपला दुसरा जिवलग मित्र सुहासला भेटण्याचा निर्णय घेतला. सुहास एक समजूतदार आणि अनुभवी मित्र होता. अविनाशने त्याला सर्व काही सांगितले, स्क्रीनशॉट्सही दाखवले. सुहासने गंभीरपणे सर्व ऐकून घेतले. अविनाश, हा फक्त धोका नाही, हा तुझ्या जीवावर उठलेला कट आहे. आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील, जेणेकरून ते कायद्याच्या तावडीतून सुटू शकणार नाहीत, सुहास म्हणाला.
सुहासच्या शब्दांनी अविनाशच्या मनातील भीती थोडी कमी झाली आणि त्याला एक नवी दिशा मिळाली. अविनाश आणि सुहासने एक योजना आखली. अविनाशने प्रियंकाला सांगितले की त्याला ऑफिसच्या कामासाठी 3 दिवसांसाठी शहराबाहेर जावे लागणार आहे. प्रियंकाच्या चेहऱ्यावर दिसलेल्या समाधानाच्या बारीकशा छटेने अविनाशच्या मनातलं भय अधिकच वाढवलं, जणू मृत्यू त्याचे स्वागत करण्यासाठी आतुरला होता. खरं तर अविनाश शहराबाहेर जाणार नव्हता. सुहासच्या मदतीने त्याने घराजवळच्या एका निर्जन इमारतीत एक खोली भाड्याने घेतली. तिथून त्याच्या घराचे मागील दार स्पष्ट दिसत होते. त्याने एका अनुभवी कॅमेरामॅनला बोलावून त्या इमारतीत आणि आपल्या घराच्या मुख्य दारासमोर व आतमध्ये गुप्त कॅमेरे बसवले. त्याला खात्री होती की आता ते दोघे मोकळेपणाने वागतील आणि त्यांच्या कटकारस्थानाबद्दल बोलतील. अविनाशला आता फक्त पुराव्यांची गरज होती, जेणेकरून तो त्या विश्वासघातकी जोडीचा पर्दाफाश करू शकेल. 2 दिवस अविनाश त्या इमारतीत बसून आपल्या घराकडे पाळत ठेवून होता. प्रत्येक क्षण त्याला एका युगासारखा वाटत होता. त्याच्या डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. तो फक्त रात्रीत जेवणासाठी घरी जाई आणि सकाळी लवकर ऑफिसला जातोय असे सांगून निघून जाई. तिसऱ्या दिवशी दुपारी अविनाशने प्रियंकाला फोन करून सांगितले की त्याला आणखी 2 दिवस लागतील. तिच्या आवाजातली आतुरता अविनाशला आता मृत्यूचा निरोप वाटू लागली होती. ती रात्र अविनाशसाठी अत्यंत तणावाची होती. जणू काळ त्याच्या विरुद्ध चालला होता. रात्री 9 वाजले होते. अविनाश कॅमेऱ्यांच्या फुटेजवर नजर ठेवून बसला होता. त्याने पाहिले की प्रियंकाने घर सजवले आहे आणि एक विशेष जेवण बनवले आहे. रात्री 11 वाजता प्रशांत त्यांच्या घराच्या मुख्य दारातून आत आला. प्रियंकाने दार उघडले आणि प्रशांतला आत घेतले. अविनाशने आपल्या कॅमेऱ्यात हे सर्व क्षणबद्ध केले. त्याचा हात थरथरत होता, पण त्याची नजर कॅमेऱ्यावर खेळली होती. पुढचे 2 तास अविनाशसाठी अत्यंत वेदनादायक होते. प्रियंका आणि प्रशांत केवळ प्रेयसी प्रियकराप्रमाणे वागत नव्हते, तर त्यांच्यात भविष्यातील योजनांवरही चर्चा सुरू होती. अविनाशने हेडफोन लावून त्यांचा आवाज स्पष्ट ऐकण्याचा प्रयत्न केला. प्रशांत म्हणाला, सगळं व्यवस्थित झालं ना? अविनाशच्या विमा पॉलिसीची कागदपत्र मिळाली का? प्रियंका हसली. तिचे हसू अविनाशला सैतानी वाटले. हो, ती त्याच्या ऑफिस बॅगमधून काढली आहे. सगळं तयार आहे. त्याच्या अपघाती मृत्यूमुळे आपल्याला खूप पैसे मिळतील आणि मग आपण आपलं स्वप्न पूर्ण करू शकू.
अविनाशच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला धक्काच बसला. त्यांच्या कटाचा उद्देश फक्त अनैतिक संबंध किंवा पैशांची फसवणूक नव्हती, तर त्याला जीवे मारण्याचा, त्याचा अपघात घडवण्याचा हा कट होता. त्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. ज्या व्यक्तींवर त्याने आयुष्यभर विश्वास ठेवला, ज्यांच्यासाठी तो काहीही करायला तयार होता, त्याच व्यक्ती त्याचा जीव घेण्याचा कट रचत होत्या. विश्वासघातकी वृत्ती किती खोलवर रुजू शकते, हे त्याला त्या क्षणी जाणवले. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले, पण त्याच्या मनात आता फक्त सुडाची आग पेटली होती. मध्यरात्री 12 वाजता अविनाशने पोलिसांना फोन केला. त्याने आपल्या जवळील पोलीस स्टेशनच्या इन्स्पेक्टर कदम यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. इन्स्पेक्टर कदम यांनी तात्काळ आपल्या टीमला घेऊन अविनाशच्या घरी कूच केली. पोलिसांच्या गाड्या अविनाशच्या घरासमोर आल्या आणि त्यांनी हॉर्न वाजवला. अविनाशही त्याच वेळी घरासमोर पोहोचला. इन्स्पेक्टर कदम यांनी दरवाजा ठोठावला. प्रियंका आणि प्रशांत आवाजाने गोंधळले. त्यांना वाटले कदाचित अविनाश परत आला. प्रियंकाने दार उघडले आणि तिच्यासमोर अविनाश आणि त्याच्यासोबत पोलीस पाहून तिचा चेहरा पांढराफटक पडला. प्रशांतही मागे उभा होता. त्याचा चेहरा भीतीने वेडावला होता. अविनाश, तू इतक्या लवकर कसा आलास? प्रियंका थरथरत म्हणाली. तिच्या आवाजातली भीती लपून राहिली नाही. इन्स्पेक्टर कदम पुढे आले. मिसेस प्रियंका, मिस्टर प्रशांत, तुम्हाला अटक करण्यात येत आहे. तुमच्यावर अविनाश यांच्याविरुद्ध कट रचण्याचा, फसवणुकीचा आणि खुनाचा कट रचल्याचा गंभीर आरोप आहे. खुनाचा कट? हे काय बोलताय इन्स्पेक्टर? प्रशांतने नाटक करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे बोलणे थरथरत होते. अविनाशने शांतपणे आपल्या मोबाईलमधील स्क्रीनशॉट्स इन्स्पेक्टर कदम यांना दाखवले. हे बघा इन्स्पेक्टर, हे त्यांचे चॅट्स आहेत आणि माझ्या घरात लावलेल्या कॅमेऱ्यांमध्ये त्यांच्या गैरकृत्यांचे आणि माझ्या खुनाच्या कटाचे सर्व पुरावे आहेत. मी आत्ताच त्यांचे संभाषण ऐकले. प्रियंकाचे डोळे भरून आले. तिने अविनाशकडे याचनाभरल्या नजरेने पाहिले. माफ कर अविनाश, हे सगळं चुकीचं झालं.
मला माफ कर. तिच्या आवाजात पश्चात्तापाची इच्छा होती, पण अविनाशला आता तिच्यावर विश्वास ठेवणे शक्य नव्हते. त्याच्या डोळ्यासमोर केवळ तिच्या क्रूर कटाचा चेहरा दिसत होता. तू आणि प्रशांत यांनी माझ्या विश्वासाचा खून केला. तुम्ही माझ्या आयुष्याचा, माझ्या विश्वासाचा आणि माझ्या मैत्रीचा गैरफायदा घेतला. तुम्ही माझ्या जीवावर उठला होता. पण आता तुमच्या खेळाचा शेवट झाला आहे, अविनाश थंडपणे आणि अत्यंत कठोरपणे म्हणाला. त्याच्या आवाजातला कडवटपणा त्याच्या मनातील वेदना स्पष्ट करत होता. पोलिसांनी प्रियंका आणि प्रशांत यांना अटक केली आणि पोलीस ठाण्यात घेऊन गेले. त्यांच्या चेहऱ्यावर आता केवळ पश्चात्ताप नव्हे, तर पकडले गेल्याची भीती स्पष्ट दिसत होती. अविनाशने खोल श्वास घेतला. त्याच्या मनावरचे ओझे थोडे हलके झाले होते, पण दुःखाची किनार अजूनही होती. पुढील काही महिने अविनाशसाठी अत्यंत कठीण होते. त्याला न्यायालयात जावे लागले, पुरावे सादर करावे लागले, साक्षीदार म्हणून उभे राहावे लागले. सुहास त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता आणि त्याला मानसिक आधार देत होता. कोर्टात प्रियंका आणि प्रशांतने स्वतःचा बचाव करण्याचा हरप्रकारे प्रयत्न केला, पण अविनाशने सादर केलेले पुरावे इतके भक्कम होते की त्यांना स्वतःचा बचाव करणे अशक्य झाले. अविनाशने सादर केलेले पुरावे इतके निर्णायक ठरले की प्रियंका आणि प्रशांत यांना त्यांच्या कृत्यांसाठी दोषी ठरवण्यात आले. न्यायालयाने त्यांना अनैतिक संबंध, फसवणूक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे खुनाचा कट रचल्याच्या गंभीर आरोपाखाली कठोर शिक्षा सुनावली. प्रशांतला त्याच्या विश्वासघातासाठी आणि कटात सहभागी असल्याबद्दल दीर्घकाळासाठी तुरुंगात पाठवण्यात आले, तर प्रियंकाला तिच्या क्रूर आणि स्वार्थी कटकारस्थानासाठी अधिक कठोर शिक्षा मिळाली. अविनाशने त्वरित प्रियंकासोबत घटस्फोटाची कायदेशीर प्रक्रिया सुरू केली. काही महिन्यांतच त्यांना घटस्फोट मिळाला. अविनाशने आपले घर बदलले आणि नव्या ठिकाणी नवीन आयुष्य सुरू केले. या अनुभवाने तो आतून पूर्णपणे बदलला होता. त्याला कळले होते की विश्वासघाताची जखम किती खोलवर असते, विशेषतः जेव्हा ती जीवघेणी ठरते. हा अनुभव त्याच्या आयुष्यातील एक काळा अध्याय ठरला असला तरी त्याने अविनाशला अधिक मजबूत बनवले. त्याने आयुष्याकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन स्वीकारला. शिकवण: विश्वासघात हा जीवनातील सर्वात मोठा अपराध आहे.
ज्यांना तुम्ही सर्वात जास्त प्रेम करता आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवता त्यांच्याकडूनच धोका येऊ शकतो. पण अशा परिस्थितीत खचून न जाता सत्य स्वीकारून, योग्य मार्गाचा अवलंब करून आणि कणखरपणे सामोरे जाऊन पुन्हा नव्या उमेदीने आयुष्य जगता येते. कधीकधी आयुष्यातील सर्वात वाईट अनुभव तुम्हाला सर्वात मोठा धडा शिकवतात आणि तुम्हाला मजबूत बनवतात. आयुष्य थांबत नाही, ते पुढे जात राहतं. आणि प्रत्येक नवीन दिवसासोबत एक नवीन सुरुवात करण्याची संधी मिळते.